आज या ठिकाणी खरं म्हणजे आजचा हा जो आनंद आहे प्रत्येकाच्या जीवनातला, याच्यापेक्षा मोठा आनंद कुणाच्याही जीवनामध्ये होऊ शकत नाही असं माझं मत आहे. म्हणून म्हणून आजचा दिवस एवढा भाग्याचा आहे आणि आपण सर्वजण एवढ्या भाग्याचे आहोत की त्या परमेश्वराचे आपण आभार मानलं पाहिजे की आजचा दिवस आपल्याला याची देही आणि याची डोळा पाहायला मिळत आहे. खरं म्हणजे आता भाषणाचा विषय नाही. मंत्री महोदयांना केवळ 10 मिनिटासाठी इथं आपल्याला आपण बोलवलं होतो. मी मंत्री महोदयाचे मनापासून आभार मानतो की असल्या व्यस्त याच्यामध्ये सुद्धा त्यांनी फोन केला आणि प्रभू रामचंद्राच्या पूजेसाठी मला यायचंय असं त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. त्याच पद्धतीनं या मंचावर उपस्थित कृषी मूल्य जे आपले जे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत पाशाजी पटेल, खरं म्हणजे या लातूर देशाचं भाग्य तर उजळतच आहे, पण या लातूर जिल्ह्याचं सुद्धा भाग्य पाशाजी पटेल भारतीय जनता पार्टीचे अतिशय जुने कार्यकर्ते, ज्यांनी जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं काम केलं. आणि या लातूर जिल्ह्याचंही भाग्य असं आहे की एक कार्यकर्ता या महाराष्ट्राचा कॅबिनेट मंत्री होतोय, ज्याला प्रत्येक कार्यकर्त्याची जाणीव आहे, कार्यकर्ता काय असतो याची जाणीव असलेला एक आपल्यातला सहकारी महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री असताना सुद्धा आपला कार्यकर्ता पण ज्यांनी विसरलं नाही ते संजयजी बनसोडे, या जिल्ह्याचे खासदार, अतिशय सर्व लोकांमध्ये मिळून मिसळून काम करत असलेले आपले सुधाकरजी शृंगारे साहेब आणि लातूर जिल्ह्याचे लोकसभेचे प्रभारी, ज्यांच्या नेतृत्वात लातूर लोकसभेचं काम खूप जोरात चालू आहे, असे किरणजी पाटील अतिशय व्यस्त वेळेमधून सुद्धा लातूर जिल्ह्याच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. आणि आपले लातूर जिल्ह्यातील आपले नेते कवेकर साहेब, मंचावर सर्वच उपस्थित नेते, आमचे राष्ट्रवादीचे आपले सहकारी प्रशांतजी पाटील, सुधीरजी धुतेकर, रवीजी सुडे, विवेकजी बाजपेयी, आपल्या लातूर शहराचे विधानसभा प्रमुख गुरुनाथजी मगे, दिग्विजयजी कातवटे, प्रवीणजी कस्तुरे ज्यांनी हे नियोजन केलं, संतोषजी पांचाळ आणि प्रवीणजी कस्तुरे, या सर्वांच्या सोबत आपण सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, या ठिकाणी जमलेले सर्व रामभक्त. खरं म्हणजे आता वेळ नाही, भाषण करायचा विषय नाही, पण तरी सुद्धा आजचा दिवस हा अतिशय भाग्याचा आहे. आपण आजच्या या दिवसाला पाहू शकतो, हे आपलं भाग्य आहे. खरं म्हणजे लातूरच्या शहरामध्ये सर्व लातूर राममय झालेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेत आहोत. आता इथून बाजूलाच रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यानंतर 51,000 लाडू महाप्रसाद वाटपाचं या ठिकाणी नियोजन आपण केलेलं आहे. सर्व पार्टीचे सर्व पदाधिकारी, रामभक्त मिळून हे सर्व दिवसभरातलं नियोजन आपल्याला करायचं आहे. या प्रसंगी मी खूप न बोलता आता फक्त मंत्री महोदय आणि पाशाजी पटेल साहेब, दोन आपले खासदार साहेब, दोघा तिघांना मी विनंती करेन की या अतिशय आनंदी दिवसासाठी आपण सर्वांनी लातूरकरांना, रामभक्तांना शुभेच्छा द्याव्या, एवढी मी विनंती करणार आहे आणि मी थांबतो.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. आजच्या या मंगल प्रसंगी आज अयोध्येमध्ये ज्या रामाची प्राण प्रतिष्ठा या ठिकाणी केली जाणार आहे, आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, आदरणीय आपल्या संघाचे सरसंघचालक मोहनजी भागवत साहेब त्या ठिकाणी त्यांची प्राणप्रतिष्ठा करणार आहेत. आज मोठा भाग्यवानाचा दिवस समजतो मी ह्या ठिकाणी. आज ह्या प्रसंगी आमच्या महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री संजयजी बनसोडे साहेब व्यासपीठावर उपस्थित आहेत. तसेच आनंदाची गोष्ट आहे, मी काय जास्त बोलणार नाही या ठिकाणी, परंतु मला एक सांगावंसं वाटतं या ठिकाणी, गेली 500 वर्ष जो आपल्या राम मंदिराचा प्रश्न या ठिकाणी आपल्या देशासमोर पडलेला होता, अनेक दिवसापासून आपल्या मुस्लिम बांधवामध्ये, हिंदू बांधवामध्ये त्या राम मंदिरावरून अनेक वर्ष झगडे चालली, परंतु कधीही कुणाला वाटलं नाही त्या ठिकाणी राम मंदिर बांधावं म्हणून.
परंतु आदरणीय मोदी साहेबांनी, आदरणीय अटल बिहारी वाजपेयींनी याचा पुढाकार घेतला. त्या काळात अनेक आमच्या पुढाकार घेऊन आज तो सोन्याचा दिवस या ठिकाणी उजळलेला आहे. मित्रांनो, मला अभिमान वाटतो, मी लोकसभेचा खासदार म्हणून आपल्या सगळ्याच्या व्यासपीठाच्या मंचावरनं जे माझे उपस्थित आहेत सगळे, त्यांच्या मतदानानं आणि आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं मी त्या लोकसभेचा एक सांसद म्हणून आहे आणि त्या मोदी साहेबांच्या टीम मधला एक मेंबर आहे. आज माझ्या कार्यकाळामध्ये हे राम मंदिर उभारते, मला याचा खूप अभिमान आहे. मित्र, अनेक प्रश्न पेंडिंग जे होते ते मोदी साहेबांनी या ठिकाणी निकाली काढले. जसं हा जिव्हाळ्याचा प्रश्न राम मंदिराचा हा मोदी साहेबांना आपला मार्गी लावला. आज आपण सगळेजण आज रामललाची 12 वाजून 5 मिनिटाला त्या ठिकाणी प्रतिष्ठापना होणार आहे. आपण सगळेजण रेडी आहात आणि आपण सगळेजण या सोहळ्यामध्ये लाईव्ह बघावा. त्या ठिकाणी आपल्या आपल्या घरी जाऊन मिठाई वाटावी, आपल्या घरी जाऊन कपडे नीट आपले नवीन कपडे घालावे, घरावर रोषणाई करावी. मंदिर आम्ही साफ केलेलेच आहेत, सगळ्यांनी मंदिरं साफ केलेले असतील. आता ही वेळ नाही भाषणाची, संजय बनसोडे जायचंय म्हणून मी काय जास्त भाषण करणार नाही. आदरणीय किरणेश पाटील साहेब, नाव घेऊ शकलो नाही साहेब, सॉरी असावी म्हणजे सगळ्यांचं, परंतु चला जाऊ द्या, वेगळा प्रश्न आहे. तर आज आनंदाचा दिवस आहे, हे वेळ आल्यावर नक्की भाषण करेल, ह्याच्यावर विस्तारितपणे एवढ्याच या ठिकाणी सांगतो. आणि मला हे भाग्य लाभलं राम मंदिर उभा करण्याचं, मला खूप त्याचा खूप मी म्हणजे मी आनंदी आहे या ठिकाणी. माझ्याकडे शब्द नाहीत बोलायला. खरं म्हणजे एवढ्याच या ठिकाणी माझे मनोगत व्यक्त करतो आणि काळे साहेबांचे खूप आभार मानतो या ठिकाणी. काळे साहेब, तुम्ही या ठिकाणी सगळ्यांना सन्मान दिलात. काळे साहेब, तुम्ही पाशा पटेल साहेबांना या मंचावर बोलून त्यांचा विशेष तुम्ही त्यांच्या हातून जी आरती केली ही खूप वेगळा एक चरित्र या ठिकाणी आपल्या समोर ठेवलेलं आहे. म्हणजे आणि आपले हो पाशा पटेल साहेब, पाशा पटेल साहेब, पाशा पटेल साहेब, तुम्ही जरा आमच्या दोन वर्ष भाषणाकडे थोडंसं साहेब कंटिन्यू तुमच्या सोबतीला आहेत, मला माहिती आहे, परंतु थोडंसं आपली बद्दल आम्ही आमच्या काळे साहेबांनी जे सर्व जाती न्याय कसलाही धर्माचा विचार न करता सगळ्याचा राम मंदिराला सपोर्ट आहे, आपलाही सपोर्ट आहे.
जय
आणि ह्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि सन्मान करतो.
आणि बनसोडे साहेबांचाही आम्ही सन्मान करतो. ते जरी आमच्या घटक पक्षातले असले तर आम्ही त्यांना कधीच मानत नाही दुसरे पक्षाचे आहेत म्हणून. हा, तरी बिलकुल कसली आपण बिलकुल नमान बाळगताय आपण. काळेसाहेब हे चांगलं हाती काम घेतलंय. किरण पाटील साहेब, तुम्हीही चांगलं ह्या ठिकाणी काम करतात. सगळ्याच या ठिकाणी धन्यवाद मानतो. काळेसाहेब धन्यवाद मानतो, राकेश धन्यवाद मानतो आणि माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की जय, भारत माता की
जय श्रीराम, जय जय जय.
सन्माननीय मंत्री महोदयांचं मनापासून हार्दिक आभार, कारण आपल्या सगळ्यांचा विचार करून मी बोलायचं नाही, फक्त मंत्री महोदय, खासदार साहेब आणि आपल्या सगळ्यांचे नेते पाशाभाई पटेल साहेब बोलतील असं अपेक्षित होतं, परंतु मी मनापासून आभार मानतो आणि लातूरकरांचं मी मनापासून हार्दिक आभार मानतो. आणि इथं समोर बसलेले आमचे जे कारसेवक आहे, ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला, आपण होतात म्हणून हे स्टेज आहे, आपण होतात म्हणून आज प्रभू रामचंद्राचं एवढं मोठं तैलचित्र लातूर शहरात शक्य झालं. मी खरंच आपलं मनापासून हार्दिक आभार मानतो, आपले अभिनंदन करतो. आपण सगळ्यांनी त्या काळात जे काम केलं, आपण सगळ्यांनी त्या काळामध्ये ज्या खस्ता खाल्ल्या, आता मगे साहेब सांगत होते, आम्ही जेव्हा 1985ला या ठिकाणी आम्हाला कोर्टाचा आदेश झाला होता, त्याच्यामुळं कार्यक्रम घ्यायचा होता, त्यावेळेस काय काय अडचणी आल्या होत्या, निश्चित आपल्या सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आणि म्हणून आज हा सोन्याचा दिवस या ठिकाणी उगवला आहे. मी या देशाचे पंतप्रधान आणि साक्षात विष्णूचे अवतार असलेले पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा मनापासून हार्दिक आभार मानतो की आज या देशाचं एक वेगळं चित्र त्यांच्या माध्यमातून निर्माण झालं. आज स्टेजवर जर बघितलं तर आदरणीय बनसोडे साहेब, आदरणीय पाशाभाई, किरण पाटील आणि सन्माननीय आमचे देवीदास काळे या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी राम मंदिराचा आनंदोत्सव आपण साजरा करतोय. मी परत एकदा आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा या आजच्या राम जन्मोत्सवाच्या आणि राम मंदिराच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देऊन थांबतो.
रामचंद्र की, बोलो भारत माता की.
राम राम. राम राम. खरं तर आज आपल्या शहराचे अध्यक्ष देवीदास काळेंनी एक असं सुंदर सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं देवीदास काळे यांचं मनापासून अभिनंदन करतो. आजच्या कार्यक्रमाला माननीय नामदार संजय बनसोडे साहेब, खासदार शृंगारे साहेब, शिवाजीराव पाटील कव्हेकर साहेब, व्यासपीठावरचे सर्व सन्मान्य मंडळी, सगळ्याचे नावं घेतलं तर वेळ होईल, आम्ही सगळ्याचे नाव घेत नाही. आज पूर्ण देशाची अस्मिता ज्या गोष्टीमध्ये होती त्या राम मंदिराचं माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते खरं तर राष्ट्राला लोकार्पणाचा सोहळा अयोध्येमध्ये सुरू आहे. आणि आज आपल्या शहरामध्ये जे कारसेवक होते त्या कारसेवकांचा सत्कार करण्यात आलेला आहे. खरं तर कसं असतंय की एखाद्या कार्यकर्त्याला जी गोष्ट आपल्यामुळे सुरुवात झालेली आहे, अन्नातला जो आनंद असतो ते आनंद जगात कुठल्या आनंदापेक्षा सगळ्यात मोठा आनंद असतो. आणि आपण सगळेजण इथं समोर आलात का तर मी सुद्धा एक कार्यकर्ता आहे, मी सुद्धा काही गोष्टी उपभोगल्यात. म्हणून मी काय सांगतो की तुमच्या मनात आज जी भावना आहे ती भावना जर बघितली तर तुमच्या एवढा आनंद मला वाटतं कुणाला होत नसेल. मी फक्त जास्त बोलणार नाही, फक्त मी एक तुम्हाला चित्र दाखवतो. प्रभू रामचंद्राचं चित्र आहे आणि त्यांच्या पाठीवर भाता आहे, त्या भात्यात बाण आहे, ते बाण बांबूच आहे. हा, म्हणजे तुम्हाला सगळ्याला माहित राहावं म्हणून म्हणजे कुठं सोडत नाही, सगळ्या चौकडे येते. आणि त्याच्यामुळे इतिहासामध्ये जेवढ्या लढाया झालेल्या आहेत त्या लढायामध्ये शस्त्र म्हणून बांबूचा वापर झालेला आहे आणि म्हणूनच ते काम मी करतोय. आबा, आमच्या सासऱ्याला लई आनंद झाला, आबारड्डीला, आबारड्डी म्हणजे सासरे आहेत. हा, माहिती तुम्हाला शरण? हा, त्याच्यामुळे मी जर बोललो तर दिवसभर बोलत, परंतु मी तुमच्या सगळ्याची माफी मागतो. आज सगळ्याचा खरं तर आज पूर्ण देशामध्ये दिवाळी साजरी होत आहे आणि मग आपण सगळे घराघरामध्ये मनामनामध्ये आपल्याला हा आनंदाचा क्षण आहे. मी आपल्या माध्यमातून, मी माझ्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. का तर इथं बसलेले सगळे जे कारसेवक आहेत, मला वाटतं 99% कारसेवक हे माझ्याशी व्यक्तिगत संबंधातले. काय गटराव, त्याचं कारण असं आहे की हे एका चळवळीत होते आणि मी यांच्या बापाची गरिबी दूर व्हावी म्हणून मी त्या चळवळीत होतो, म्हणून आपण सगळेजण एकत्र काम केलं. या जिल्ह्यातली जी कार्यकर्त्यांची जी फळी आहे एका वयाची समकक्ष आपण जे आहे, आपण सगळे कुठल्या ना कुठल्या चळवळीमध्ये आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्याच्या आनंदामध्ये मी सहभागी होतो. मी इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, राम राम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
प्रभू श्रीरामाच्या 60 फुटी उंचाच्या भव्य अशा प्रतिमेचं अनावरण, पूजन, कारसेवकांचा सत्कार. मनापासून मी पहिल्यांदा देवीदास भैया साहेबांचं या ठिकाणी मी राज्याचा मंत्री म्हणून लातूर शहरामध्ये एवढं भव्य दिव्य 60 फुटाची उंचीचा प्रतिमेचं पूजन आमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये केलात, त्याबद्दल मी मनपूर्वक तुमचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मित्रांनो, आजचा दिवस सुवर्ण अक्षरानं लिहिला जाईल. विश्वगुरु, देशाचे महान पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते थोड्याच वेळामध्ये राम मंदिराचा आणि राममूर्तीची प्राण प्रतिष्ठा अयोध्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. आणि संबंध देशच नव्हे तर जग पूर्ण राममय झालेला आहे. आणि देवभाऊने सुद्धा लातूर शहरामध्ये पूर्ण वातावरण चेंज करून पूर्ण राममय वातावरण त्या ठिकाणी केलेलं आहे.
जय श्रीराम.
अरे आबा, आजचा आनंद काय? आज खरं रामराज्य कसं आलं? आज कुणाच्या हस्ते पूजा झाली? संजय बनसोडे, पाशा पटेल, सुधाकरराव श्रंगारे, काय म्हणजे ही रामराज्याची, रामाची कल्पना होती. किरण पाटील साहेब, हे रामराज्य खरं आहे. आणि म्हणून देवभाऊ, मनापासून तुमचं या ठिकाणी कौतुक करतो. आणि आज आपला देश महासत्तेकडे त्या ठिकाणी चाललेला आहे. जे नरेंद्र मोदी साहेबांना विकसित भारत हे जे स्वप्न पाहिलेलं आहे, आज आपण अर्थव्यवस्थेमध्ये आज जगामध्ये 7व्या क्रमांकावर आहोत. 7व्या क्रमांकावर आहोत. थोड्या दिवसामध्ये आपण 5व्या क्रमांकावर त्या ठिकाणी आपण येणार आहोत. आणि नरेंद्र मोदी साहेब रामाच्या आशीर्वादानं, भारतातल्या सर्व जनतेच्या आशीर्वादानं तिसऱ्यांदा पंतप्रधान त्या ठिकाणी होणार आहेत. होणार आहेत म्हणजे होणार आहेत.
आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर आपली अर्थव्यवस्था जगामध्ये 1, 2, 3 मध्ये त्या ठिकाणी असणार आहे मित्रांनो. आणि म्हणून या प्रसंगी मी एवढंच सांगू इच्छितो की आपल्याला आपण जे आता एक संकल्प केलाय की आपकी बार मोदी सरकार, आपकी बार 400 पार. आणि म्हणून इथला सुद्धा लोकसभेचा खासदार कमीत कमी 5 लाख मतानं त्या ठिकाणी निवडून आला पाहिजे. आणि म्हणून आतापासूनच आपण सर्वजण त्या ठिकाणी कामाला लागलं पाहिजे. आणि म्हणून खूप चांगले कार्यक्रम आज जगामध्ये त्या ठिकाणी होत आहेत. प्रत्येकाच्या घरामध्ये आज आपण दिवाळी, दसरा त्या ठिकाणी आपण साजरा करतोय. आणि खरं तर आज मी 10 मिनिटं येऊन प्रभू रामाचं दर्शन घेऊन मला निलंग्याला त्या ठिकाणी कार्यक्रमाला जायचंय. पण इथं एक तास हे सगळं बघितल्यानंतर, वातावरण बघितल्यानंतर, कारसेवकांना बघितल्यानंतर अंगावर शहारे त्या ठिकाणी येत असतात. आणि म्हणून सोनराव साहेब, खूप आनंद देणारी गोष्ट आज घडते. सगळे सर्व जाती धर्मातले लोक आज आनंद उत्सव साजरा त्या ठिकाणी करतायत. आणि म्हणून आज हे महायुतीचं सरकार राज्यामधलं सुद्धा सार्वजनिकरित्या आज सुट्टी त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. आणि म्हणून सगळेजण घरामध्ये गोडधोड करून दिवाळी त्या ठिकाणी साजरी करतायत. आणि परत एकदा त्या कार्यक्रमानिमित्त सर्वांना माझ्या वतीनं मी मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि देऊ भाऊ, खूप काय बोलण्यासारखं आहे, खूप चांगलं त्या ठिकाणी आपण काम करताय. खरं तर आज तुम्हाला खूप कार्यक्रम आहेत. त्या महायुतीच्या मेळाव्यामध्ये अक्षरशः कार्यकर्त्यासारखं ते काम केले आणि खूप मोठा यशस्वी मेळावा त्यांनी त्या ठिकाणी आयोजित करून यशस्वी त्या ठिकाणी करण्याचं काम केलं. त्या ठिकाणी त्यांना दुखापत त्या ठिकाणी झाली. कार्यकर्ता असावा तर असा कार्यकर्ता असावा. म्हणून भविष्यात कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे, याचं सुद्धा भान सगळ्या नेत्यांनी त्या ठिकाणी असलं पाहिजे, असंही आवर्जून या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा मी कारसेवकाचं मनापासून त्यांचं स्वागत, अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.